नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला अर्नव आणि ईश्वरी यांचं कन्फेशन पाहायला मिळणार आहे. अर्नवने त्याच्या फिलिंग्स ईश्वरीपर्यंत पोहोचवलेल्या आहेत, ते कसं ते पाहूयात. आता ईश्वरीच्या हाताला चटका बसल्यामुळे अर्नव हातात हात घेऊन फुंकर मारू लागतो. तेव्हा तिच्याकडे अतिशय प्रेमाने पाहून तो म्हणतो की मी सिंदूर, मला तुला असं जपायचं आहे, अगदी आयुष्यभर मला तुला असं जपायचं आहे, तू माझ्याशी लग्न करशील का? असा प्रश्न तो तिच्याकडे प्रेमाने पाहत तिला विचारतो. अतिशय निरागसपणे डोळ्यामध्ये शुद्ध प्रेमाची भावना त्याच्या असते. असा प्रश्न विचारल्यानंतर आता ईश्वरी पुढे उत्तर देते. ईश्वरी म्हणते, सर पण माझी एक अट आहे, मी लग्न करेल पण माझी एक अट आहे, ती मान्य कराल? त्यावरती अर्नव म्हणतो, हा बोल ना. त्यावरती ईश्वरी म्हणते, सर आपलं लग्न झाल्यानंतर तुम्ही मला असंच आयुष्यभर कांदा चिरून द्यायचा. त्यावरती दोघंही हसतात. अर्नव म्हणतो, अरे आयुष्यभर मी तुला कांदा चिरून देईलच ना. तेव्हा दोघंही हसतात आणि जोक करतात. पुढे आता अर्नव हा सुखी संसाराचे स्वप्न पाहू लागतो. अर्नव म्हणतो की तू, मी, आपल्या दोघांचं जग, आपला संसार, आपलं घर मस्त असेल. आपल्या दोघांच्या संसारामध्ये मी तुला हेल्प करेल आणि मी ऑफिसला गेल्यानंतर तू माझी वाट पाहशील. अशी सर्व छान छान अशी लग्नानंतरची स्वप्न आता अर्नव ईश्वरीबद्दल पाहू लागलेला असतो. अर्नव म्हणतो की आपलं खूप छान असं सुंदर, तुझ्यासारखंच खूप छान आणि सुंदर असं आपलं घर असेल, फक्त तू आणि मी, आपण दोघंच आपल्या घरामध्ये. सांग ना ईश्वरी. ईश्वरीसुद्धा आता त्याच्या प्रेमामध्ये गुंगून गेलेली असते आणि तीसुद्धा लाजत असते. तर अर्नव हसत तिच्याकडे पाहू लागतो. दोघांच्या सुखी संसाराचे स्वप्न आता अर्नव पाहू लागतो. मी तुला असेच आयुष्यभर मदत करेन आणि तूही.